गाईज नमस्कार, नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे.
अय निप्या इथं थांब.
तुम्हाला एक गडी दाखवतो बघा. यायला आम्ही खेळतोय क्रिकेट. ब्लॉग झालाय चालू. बोल आता काहीतरी. Bye bye. Bye bye. एवढं लवकर बाय बाय नसते, बोल काहीतरी.
नमस्कार, खूप दिवसांतून भेटलो आपण.
नवीन फोन आहे.
नवीन फोनमध्ये ब्लॉग चाललाय, तुम्ही बघू नका.
नवीन फोनमध्ये रेकॉर्डिंग आयफोन सिक्स्टीन.
पहिला इन्कम वीस फॉलोअर्स वर. अय सोड सोड, आहे दोन घे दोन, अय दोन घे दोन. हा बर बर. पहिले इन्कम मध्ये नवीन मोबाईल, आता त्याचा फोटो तुम्हाला टाकीन मी आता घरी गेल्यावर मध्ये येईन तिथं फोटो.
थांब, घरी गेलो टाकतो.
एडिटर इथं आहे, हे करतो सगळे बरोबर, काय सांगायची गरज नाही. कुणाची कुणाची पाईपलाईन चालली आहे, कुणा कुणाची पाईपलाईन चालली आहे, कोण घरी चाललंय, सगळं टाकून देतो, तुम्ही फक्त वाचत बसा.
पगार देत नाही, फक्त पैसे देत नाही मला.
हे आमचं काळ आहे, खेळता येईना काय वाकडं अंगण.
तिकडे तिकडे.
हा चला या मित्राकडे जाऊ. सोड सोड, ए सुटला रे, सुटला सुटला. कसला आउट आहे? कॅच सुटला मित्रांनो,
कॅश सोडला आमच्या मित्राकडनं.
कॅच सुटला. हा तू का म्हणे माझे महाराज, बोला पुढचे, बोला काहीतरी बोल ना.
काय बोलणार भाई?
राम राम.
एखादी ओवी म्हण.
राम राम.
आयो हात दुखा लागला मित्रांनो एवढा.
चला आता काळ्या काढतो.
आमचा बॅट्समन बघा. ए किती रन झालं?
थांब, माझी फिल्डिंग आहे, माझी फिल्डिंग आहे, लक्षात नाही आलं.
बारा. काय वाटतंय तुला? आईला काय वाटतंय तुला?
काय नाही, आपण आउट झालोय आता.
वा आउट होता होता वाचलोय. या मित्र वाईट बॉल बी आणतोय रे मित्र, वाईट नको आणू रे. आज धुमान पुढे घ्यायचं असं, धुमान पुढे घेतलं ना वाईट बॉल जात नाही. ओय नो बॉला बॉल नाही येऊ, डोक्यावर बॉल गेलाय. मित्रा सांगत जा रे, प्यायचं नाही. बोल बोल.
एकदम मस्त क्रिकेट चालू आहे इथं. जुल्या भाऊ चार रन करून आउट झाले.
आहे चार नाही आठ रन केले भाऊ, नाद नको करू, यावाच लागते. ही बिन का वर झाली, वर झाली.
झाले, अरे चार तर बॉल झाले, दोन तर वाईट.
इकडे ये, येऊ दे, पुढे येऊ दे.
तू बोल काहीतरी लवकर.
आविष्कार सोनवणे हिच्या आईच्या गावात ताई मला आउट केले त्यांनी. आई आई
आणि मला बी आउट केलं त्यांनी. बघा बॉलिंग दाखवतो तुम्हाला आता.
प्रेम या पाय
आउट नाही, अंपायर आहे मी. काय मित्रा बरं आहे का? नवीन मित्र आहे काही लवकरच आपल्या येणार आहे दादा. ही बघा टेक्नॉलॉजी बघा आमची. टेम्पो खाली असतात, आम्ही वर लावल्यात कशाच्या.
मी तो नवीन मित्रा मिळाला तुम्हाला. चला आता परत निप्प्या. ओय आउट आहे का? ओय बॉल बघ. अरे आउट झाला रे. आमचा आउट झाला का?
A few moments later.
हात दुखायला लागला मला.
हा, मी किपर थांबतो, किपर किपर. अरे माझी फिल्डिंग आहे, माझ्या लक्षात नाही.
ओय नाही आउट आहे ना आउट. ओय पळ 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 पळ. ओय रनर आहे याचा, रनर मी याचा. ए हाणतो फक्त मी आई पळाय.
आउट आउट
आउट नाही. रिव्ह आहे, रिव्ह घ्यायचा का?
मधून गेलाय मधून.
रिव्ह घ्यायचा का? कडला ह्याने टेम्पो हलवला निप्प्याने, निप्प्याने हलवलाय.
लागला डायरेक्ट बॉल.
कंपनीला आलो, कंपनीला आलो जाऊन.
गाली माग
नाही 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 आलो का? म्हणजे मी बॅट शेवट केली.
गाड आणली. आता इथं बांधणं दरे तू वापर.
मी उतरू का खाली?
ए निप्पे ट्रायल घे.
इधर घेऊन जा, घेऊन जा बस.
उतरतो मी खाली.
बाबा मी फिल्डिंग करतो.
कुठं घेऊन जा?
ओय
ए पहिली वर मला यावे. ए तुझ्या घाल झाला उडे. आधीच गुच्ची घेऊन. तुझ्या इथं काम आहे इकडे.
ए तुला कॅच येतात ना? माग थांब ना. यायचा वाडा माग आणणार की.
जय श्रीराम.
नाही रे,
पंचवीस नाही, एकोणतीस घे. सगळे एकटा करणार मी,
अवे बोल काहीतरी यांना.
काय नाही, आता आउट होणार आहेत.
एकटा करणार, एकटा एकोणतीस रन.
टोयोटा कंपनी आहे.
अरे त्याला लोग लोग सेम असं म्हणायचे त्याला.
आहे मित्रांनो, आता जेवण खावण झालंय, आता घरी चाललोय. पोरं गेले वाटतं ना.
क्रिकेट खेळलो, जेवण केलं.
हा चाललंय पोरं बघा. गँग आखी संपली मागा जेवढी होती ना आखी संपली.
मिक्सर घेऊन कुठे चाललंय?
दाखव मिक्सर त्याला दाखवतो लावलं तुझी आईची गाड. बॅटच मिक्सर आज होतंय चिकन होतंय वाटतं यांचं आज संध्याकाळी चिकन.
ए बोन फाईट घेऊ चल.
हा
कुठे जायचंय आता? आम्ही चाललो घरी.
बोनाफाईड घ्यायला चाललं ती.
आणि बोनापाडी खेळायला चाललोय.
आता बस बी आली आहे थोडी जवळपास. मी ही बसने जाणार, आम्ही गाडीवर जाणार. निवांत जाऊन
मावशी आले, मावशी आले.
मावशी आली, मावशी आली. थांब थांब, राहू दे राहू दे. <clears throat> Bonafide घ्यायला चाललोय आम्ही आता.
लय वावचाळली पोरं कवा काय म्हणतात सांगते.
हे माणूस बघा केवढा उंच आहे.
अरे शूटिंग झालं आता.
लगे बघितला.
माणूस नाही तिकडे. काय सांगू मित्रांनो, खेळून खेळून पाय दुखायला लागल्यात, फार हाल खराब झाले. ही आमची जातवन पोरं.
बघा कसं बसतोय.
तुझं बी आहे का इकडं? तो नाही काय?
इसका ही काम है रे अंडरटेकिंग का.
काय झालं?
सर फार्मसी डिपार्टमेंट मध्ये आहे.
नाही झालं का?
आणि तू गुलाबी का दिसायले?
काय माहिती, मी गोरा दिसतोय मी गोरा दिसतोय बरं तुझ्यापेक्षा.
लाल लाल आहे, लाल लाल लाल. बरोबर.
ओके ब्रदर, बोनाफाईट घेतोय, बोनाफाईट बोनाफाईट घेतोय, बोनाफाईट काय घेतोय?
बोना वाईट.
चिकना तर मीच आहे तसा, थोडं फोड आहे तोंडात,
थोडे.
तिथं नाही तोंडावर काय फोड, क्लिअर तोंड आहे माझ्या, थोडं फोड आहेत ना. कष्ट माझं कष्ट जास्त आहेत, त्याचं कष्ट कमी.
गाडी नाही चालत. कुठे रे? ए, नाव दे आपलं.
पेन पेन नाही माझ्याकडं, पेन्सिल आहे.
टाक ना तुला शेवटच्या कप्प्यात.
पेन्सिल देऊ का?
जाऊ द्या.
मला आहे पण मी लांब आहे शर्ट घाल.
ही झाला होता ही
पास काढायचं आहे.
जेवण असेल तुझ्या इकडे चांगलं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
रजिस्टर लग्न करायचं, रजिस्टर लग्न
उलाला उलाला.
लग्न झालंय आता त्यांचं. चला त्यांचं लग्न झालंय मित्रांनो आता.
लय गरम होत्या.
लय गरम होते काय सांगू. या सगळ्या गाड्या कॉलेजच्या आहेत, आमच्या नाही. ही गाडी माहिती आहे तुम्हाला? ही गाडी एवढ्या मोठ्या माणसाची आहे, सांगायचं नको तुम्हाला आता काय नाही.
प्रिन्सिपलची ना.
तुम्हाला होतं का तो मास्तर निप्प्या तुझ्या मोबाईलचे प्रॉब्लेम माहिती आहे तुला का? काय काळं होतं ॲटोमॅटिक. तू ही चला बाय, निघालो आम्ही आता सगळी बोनाफाईड. रजिस्टर लग्न झालं का बघा यांचं झालं, कॉलेजचं यांचं जुळलं.
कसं करायचं? तू करलं ना एडिट आणायचं तिथं टू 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 मी पाठवतो की, तू काय
तू तू वाटव की मग.
कॉलेजचं यांचं जुळलं का? यांना सर्टिफिकेट भेटले. आता यांना म्हणलं तुमच्या आई सहा महिने.
लिहिलं काय?
सेकंड इयर मेकॅनिकल आला कॉलेज इंजिनिअरिंग यायच्या पुतीस.
हे बाय, याच्यावर झूम मार.
अरे त्यांचं
अरे उलट दिसणार रे प्रेम.
हा उलट दिसत. अरे गाडी कुठे तुझी?
त्यांना बस आहे ना, कोणला कोणला बस तुझ्या तू. अरे गोळा तुला मी यार, तो बघला तुझं तू गोळा.
कधी सुधारणार नाही,
अरे असं अरे असं घेतो गोळा.
कधी सुधारणार नाही. एक गोळ्यावाला आहे याला, त्याला माझ्या बघलं ना गोळ्या.
चला मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो आहोत आणि हे पोरं गाडीवर चाललेत. अरे काळ्या डुकरा.
बाय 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 मित्रांनो, भांडण लागायला चालू झाली इथं, पण वा- भांडणं बघा.
ए लागा लागी चाललो.
लागली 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 लागली, गेला गेला निघाला निघाला.
लाग- लागली ए, ए, लागली लागली.
परत एकदा लावा, मग कसं होऊन जाईल काम.
हा ए ल- सण लावू का, सण लावू का? हा.
भांडणं झाली दोन पोरांच्या ती बघा.
अरे, पोलीस आली, पोलीस आली, का भांडण झाली, पोलीस आली, दाखव.
पोलीस आली बघा.